लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये खूप मोठा तिढा सुरू आहे. ए तिढा नाही, तिढा नाही, रणनीती, रणनीती, सॉरी सॉरी सर. तर लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये खूप मोठी रणनीती सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिंदे गट असेल, या दोन गटांना एक आकडी जागा मिळणार आहे. याचं कारण अमित शहा यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी रणनीती बनवलेली आहे की ज्या जागा निवडून येऊ शकतात त्या जागा ज्या आहेत त्या शिंदे गटाला आणि अजितदादांच्या गटाला ज्या आहेत त्या देण्यात येणार आहेत. 400च्या वर जागा ज्या आहेत त्या जायच्या असल्या कारणाने त्यांनी ही जी आहे ही रणनीती ठरवलेली आहे. या रणनीतीमध्ये त्यांना यश मिळेल अशी ही अपेक्षा आहे. लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये खूप मोठा तिढा सुरू आहे, हाणामारी सुरू आहे, ओढाओढी सुरू आहे, खेचाखेची सुरू आहे, कोणच कोणाचं ऐकेनासं झालेलं आहे. काँग्रेस म्हणते आम्हालाच पाहिजे, शरदचंद्र पवार गट म्हणते आम्हालाच जागा पाहिजे, शिवसेना म्हणते आम्हालाच जागा पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडी कोणाचा ऐकण्याच्या मनस्थितीत देखील नाही. एवढा तिढा जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकसभेच्या जागेवरून सुरू आहे. मात्र लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये रणनीती सुरू आहे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीतून शाहू महाराज छत्रपती हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणार आहे. चक्क भाजपच्या तिकिटावर शाहू महाराज छत्रपती हे निवडणूक लढवणार आहे. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ माजलेली आहे. सगळीकडे या गोष्टीची चर्चा आहे. या गोष्टीमुळे एक आनंदाचं वातावरण जे आहे ते महाराष्ट्रभरामध्ये झालेलं आहे आणि आपण पाहू शकता की भाजपवाल्यांनी देखील कशा पद्धतीनं शाहू महाराज छत्रपती यांचं स्वागत केलेलं आहे. शाहू महाराज छत्रपती हे लोकसभेची निवडणूक महाविकास आघाडीकडून लढवणार आहेत. ते काँग्रेसकडून लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र बरेच जण त्यांना ही निवडणूक न लढवण्याचा सल्ला देत आहेत. तर ही आहे आमची लाचार माझाची पत्रकारिता. भेटूया पुनश्च पुढचा रिपोर्ट घेऊन आणि पुढची लाचार घेऊन. जय लाचारी.